उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अकोला जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे माजी गटनेते गोपाल दातकर यांच्या अडचणीत पुन्हा वाढ झाली आहे. गोपाल दातकर यांच्याविरुद्ध अकोला जिल्ह्यातील दहीहंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोपाल दातकर यांनी दोन हजार दहा पासून चार लाख पंच्याण्णव हजार तीनशे बावन्न रुपयाचे पाणी चोरले असल्याचा आरोप त्यांच्या हिंगणी गावातील सरपंच कल्पना पळसपगार यांनी केला होता. गोपाल दातकर यांनी एकशे साठ मिलीमीटरचा पाईप गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीला अवैधरित्या जोडला असल्याचा आरोप करण्यात आला होता. दातकर यांनी ही पाईपलाईन सुरू करून स्वतःच्या शेतात आणि घरात पाण्याचा वापर केला असल्याचा आरोप होता. या अवैध पाणी चोरीबाबत सरपंच यांनी याआधी जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली होती, तर तत्कालीन कार्यकारी अभियंता व उपअभियंता स्थळ पाहणीकरिता आले असता अवैध नळ कनेक्शन निदर्शनास आले होते. मात्र गोपाल दातकर यांनी अरेरावी करून सर्वांना तेव्हा हाकलून लावले होते, असा आरोप सरपंचांनी केला होता. अखेर हे अवैध कनेक्शन सदर पाईप एकशे साठ मिलीमीटर व्यास टाकीच्या इनलेट जवळ तोडून बंद करण्यात आले होते. सरपंच कल्पना पळसपगार यांनी मात्र दातकर यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली होती. या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशन जिल्हाधिकारी यांनाही निवेदन दिले होते. मात्र यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याने अखेर त्यांनी न्यायालयात धाव घेतली होती. शेवटी अकोट न्यायालयाने दहीहंडा पोलिसांना या प्रकरणात गोपाल दातकर यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर गोपाल दातकर यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका तोंडावर असताना झालेल्या या कारवाईमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.
आमच्या परिसरामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये अ, पाण्याची बद्दल आंदोलनं झाले. शिवसेनेचे माजी जिल्हा अ, परिषद सदस्य, जिल्हा प्रमुख आणि गटनेते शिवसेना, त्यांनी बऱ्याच प्रमाणामध्ये आंदोलनं वगैरे केलीत पाण्याची. आणि आमच्या जेव्हा ग्रामपंचायतच्या माझ्या जेव्हा लक्षात आलं की त्यांच्याच मार्फत पाण्याची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये चोरी होत आहे, त्यांच्या घरातून एकशे साठ एम एम ची पाईपलाईन ही आम्ही काढली पोलिसांच्या सहकार्याने आणि त्याबद्दल मी प्राधिकरणाला तक्रारी केल्या होत्या. प्राधिकरणाने पण बरेच वर्ष दुर्लक्ष केलं. जेव्हा पंचनामा झाला, पाईपलाईन काढण्यात आली, तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देण्यात आले आणि पोलीस स्टेशन मार्फतही कुठल्याच प्रकारची कारवाई झालेली नसल्यामुळे मला न्यायालयाकडे दाद मागावी लागली. न्यायालयामध्ये हे प्रकरण चाललं आणि सुनावणी झाली आणि काल सहा तारखेला याचा निकाल लागलाय. एकशे छप्पन तीन अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया न्यायालयाने करायला सांगितली आहे आणि न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे काल एफ I R ची कॉपी मला मिळाली. तीनशे तीन दोन हे गुन्हे दाखल झालेत पाणीच्या चोरी संदर्भामध्ये. आणि मला हे सांगायचं आहे की ज्या प्रकारे जनतेला दिशाभूल करून प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला आणि प्राधिकरणाला वेठीस धरणारे जे लोक आहेत, जे स्वतःला राजकीय पुढारी असे म्हणतात, त्यांनी फार मोठ्या प्रमाणात पाण्याची चोरी करून पाण्याच्या प्रश्नाचे आंदोलन केलेत. गोपाल दातकर यांनी जनतेची दिशाभूल केली आहे, प्राधिकरणाची बदनामी केली आहे आणि स्थानिक प्रशासनाला त्यांनी वेठीस धरलेला आहे. त्याबद्दल इथून पुढेही न्यायालयामार्फत कारवाई होईल.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.